नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील H P C L limited जे आहे इथे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टर्मिनल जे आहे, मी कॅमेरामॅनला थोडं एचपीसीएल वाशी टर्मिनलला दाखवायला जाईल. या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये हे आहे टर्मिनल आणि नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राने म- म- महानगर नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाने म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने या ठिकाणी सर्व व्यवस्थापन केलं जातं त्यांच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी दरवाजे सुद्धा हे जे आपण बघू शकतात की कशा प्रकारे रस्ते बांधले आहेत, गटाराची सुरेज लाईन इथं फेल गेलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की बघा पूर्ण रस्त्यावरती पाणी पूर्ण पसरलेलं आहे, इथं जात पाण्याचा निचरा होत नाहीये. आपण पाहू शकतात की कशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिका जी आहे ती चुकीच्या पद्धतीने जर काम करणार तर अशा पद्धतीने पाण्या पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी पाणी साचतं. तुम्हाला सांगतो की मुसळधार पाऊस सुरू आहे, मात्र आपत्कालीन व्यवस्थेमध्ये प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने बांधायची, कारण की आपण कोकण पिना आपण कोकण किनारपट्टीवर राहतो. नवी मुंबई महानगरपालिकेचं क्षेत्र जे आहे ते क- किनारपट्टीवर आहे माहित असताना सुद्धा आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी कुठेतरी त्रास होईल हे सर्व माहिती असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून कायम चुकीच्या पद्धतीने रस्ते बांधले जातात, चुकीच्या पद्धतीने ड्रेनेज सिस्टीम बांधली जाते, चुकीच्या पद्धतीने रेन वॉटर ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती उभी के- प्र- यंत्रणा उभी केली जाते. त्याचा जो उद्रेक आहे किंवा ज्याचा तो त्रास आहे तो नागरिकांना सहन करावा लागतो. तुम्ही पाहू शकता की गाड्या कशा पद्धतीने फोर व्हीलर पूर्ण रेडिएटर पर्यंत या फोर व्हीलर ज्या आहेत त्या पूर्ण डुबतात आहेत आणि त्याच्यात ते रस्ता काढतात. म्हणजे साधारणपणे एक ते दीड फुटापर्यंत पाणी भरलं जातं. मी कॅमेरामॅनला सांगेन पाठीमागच्या बाजूला सुद्धा दाखवावं की कशा पद्धतीने क- कशा पद्धतीने हे जे पाणी इथं साचलेलं आहे. मुसळधार पाऊस सुरू आहे तरी सुद्धा जर न- मुंबई सारख्या ठिकाणी जपानी अ, त- तंत्रज्ञान वापरून पंपिंग हाऊस पंपिंगच्या माध्यमातून पाणी काढलं जातं. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतात की कशा प्र- अ, की जे वाहन चालक आहेत वाहन चालकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आहे. आणि मुख्यतः म्हणजे या ठिकाणी अवजड वाहनं जात असतात तरी सुद्धा त्या ठिकाणी अ, नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेली ड्रेनेज सिस्टीम फेल ठरलेली आहे. हे आपण दृश्य आपण पाहू शकतात की तुर्भे महापे जो रस्ता आहे बॅक साईडनी येतो, हा एमआयडीसीचा रस्ता आहे. या ठिकाणी शिळफाट्यावर येणारी वाहतूक सुद्धा वळवण्यात आलेली आहे, नेरूळवरून येणारी वाहतूक सुद्धा वळवण्यात आलेली आहे. मात्र एक ते दीड फूट पाण्यातून नागरिकांना आपली वाहने घेऊन जावी लागत आहे. जर टॅक्स पेयर जे नवी मुंबईचे टॅक्स पेयर जे आहेत नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातले, त्यांना जर टॅक्स वेळोवेळी भरून सुद्धा जर अशा प्रकारची व्यवस्था किंवा यंत्रणा जर नवी मुंबई महानगरपालिका देणार असेल तर नक्की टॅक्स भरायचा तरी कायसाठी? जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचत असेल आणि त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही यंत्रणा नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत नसेल तर हे एक प्रकारे नवी मुंबई महानगरपालिकेचं एक फेल्युअर आहे आणि पूर्णतः नवी मुंबई महानगरपालिका अशा पद्धतीने पूर्णतः फेल ठरलेली आहे आपण इथं पाहू शकतात. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनसाठी तुर्भे येथून.